उन्हाळा सुरू असतो, पण शहाणा माणूस जो असतो ना घरातला करता शहाणा माणूस छतावर जातो. छतावरचे कोणते कौलं फुटले, कुठं भ्यागा पडल्या, कुठं मोकळं झालंय ते सगळं तपासतो आणि जी कौलं बाद झाली ती तो काढून टाकतो. तिथं चांगली कौलं नवे खरेदी करून आणतो, तिथं ते बसवतो. त्या भ्यागा पडल्या त्या बुजवतो, त्या डागडुजी करतो त्या छताची. त्याला विचारलं, काय रे ऊन लागतंय का? नाही नाही, आता ऊन लागत नाहीये. मग कौलं का बदलले? नाही हो, ऊन लागत नाहीये, वारा लागत नाही, मग कौलं का बदलले, डागडुजी का केली? तो घरातला करता माणूस सांगतो, घरात लहान पोर आहे, महिला आहे, म्हातारी माझी आई आहे, मला माहित आहे आता जूनमध्ये पावसाळा सुरू होणार आहे आणि जेव्हा पाऊस पडायला सुरुवात होईल तेव्हा हे छत टपकलं तर माझी म्हातारी आई भिजल, माझं लहान लेकरू भिजल, माझी पत्नी भिजल. मग खालचा जरा हुशार होता, तो म्हणाला, म्हणून तुम्ही घराची डागडुजी केली काय? तो म्हटला हा. पण का हो पाटील, तुम्हाला ज्याची डागडुजी करावी लागती, तुम्हाला ज्याची काळजी घ्यावी लागती, ते काय तुम्हाला सांभाळणार? तेव्हा तो करता पाटील माणूस म्हणाला, अरे मूर्खा, आता मी जर छताची काळजी घेतली ना तर ते छत माझी पुढचे चार महिने काळजी घेणार आहे. आधी माझं कर्तव्य आहे त्याचा सांभाळ करणं, मग ते त्याचं कर्तव्य पार पाडणार आहे, माझा सांभाळ करायचं. आपल्या समाजातली काही मूर्ख माणसं म्हणतात, जो धर्म आपल्याला जपावा लागतो, जो धर्म आपल्याला टिकवावा लागतो, ज्या धर्माचं अनुकरण आपल्याला करावं लागतं, तो धर्म काय कामाचा.